नमस्कार, सायलीस किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे महाराष्ट्राची फेमस अशी आळूवडी. चला तर पाहू मग कशी बनवायची. आळूची पाणी घेतली आहे मी स्वच्छ धुवून. आता याच्या शिरा काढून घ्यायच्या अशा सुरीच्या साहाय्याने व लाटण्याच्या साहाय्याने त्या दाबून घ्यायच्या, म्हणजे आळूवडी करताना तुटणार नाही. त्यासाठी एक वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी तांदूळ पीठ, दोन चमचे तीळ टाकले आहे, एक चमचा ओवा टाकायचा, एक चमचा जिरे टाकायचे, थोडेसे हिंग टाकले आहे, एक चमचा हळद टाकली, एक चमचा लाल तिखट टाकले, चवीनुसार मीठ टाकले, लसूण व लाल मिरचीची पेस्ट टाकली आहे एक चमचा व आता चिंच व गुळाचे पाणी टाकले आहे. चिंच मी भिजत ठेवली होती, तिचे असे पाणी करून घेतले होते, ते टाकून घेतले. छानपैकी घट्टसर पीठ मळून घ्यायचे, म्हणजे वडी करताना वडी सुटत नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे लावत आहे हे पीठ, त्याच प्रकारे तुम्ही लावून घ्यायचे. आळूचे पान हे उलटे टाकले आहे व त्याला पीठ लावून घ्यायचे. ही वडी कशी बनवायची ही प्रोसेस मला माझ्या आजीने शिकवली होती, तीच मी इथे बनवत आहे आणि मी प्रत्येक वेळेस बनवताना अशीच वडी बनवते. एक पान उलटे, त्याच्यावर दुसरे पान दुसऱ्या साईडने टाकायचे, परत तिसऱ्यांदा तिसऱ्या साईडने अशी बनवून घ्यायचे. आपली वडी खूप सुंदर बनते. पीठ छानपैकी सर्व बाजूने लावून घ्यायचे. अशी मी सात आठ पाने लावून घेतली आहे. तुम्ही पाच सहा पानांची देखील वडी बनवू शकता. आता एका साईडने थोडे दुमटून घ्यायचे व दुसऱ्या साईडने देखील दुमटून घ्यायचे, त्याला बेसन पीठ लावून घ्यायचे पुन्हा व असा गोलाकार वडी आपली तयार करून घ्यायची. शेवटी असे दोन्ही साईडने पुन्हा एकदा बेसन पीठ लावायचे, म्हणजे वडी आपली सुटत नाही. आता मी इथे कढईमध्ये पाणी गरम करून घेतले, त्यामध्ये आपली जी वडी होती ती ठेवली आहे व झाकून पंधरा मिनिटे ठेवली होती वाफेवर. पाहू शकता तुम्ही वडी सहजपणे कट होत आहे व अशी पातळसर कट करायची, म्हणजे कुरकुरीत आपली वडी तयार होते. वडी कट करून झाल्यानंतर मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतले, त्यामध्ये आपली वडी टाकायची एक एक करून छानपैकी खरपूस लाल रंग होतपर्यंत तळून घ्यायची. व्हिडिओमध्ये पाहू शकता किती छान दिसत आहे आपली ही आळूवडी. मी अशी प्लेटमध्ये सर्व करत आहे एक एक करून. आळूवडी अजिबात तुटत नाहीये फ्राय केल्यावर. बऱ्याचशा वड्या तळल्यानंतर भुगा होतो त्यांचा, त्यामुळे बेसन पीठ हे घट्टच घ्यायचे, म्हणजे आळूवडी तुटणार नाही. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.